शेतकरी बांधवांना नमस्कार. आज कुठल्याही कृषी सेवा केंद्रात जा तुम्ही, मागील 2 दिवसापासून जो पाऊस झालेला आहे, मका बियाणं खरेदी करण्यासाठी सर्व कृषी सेवा केंद्रांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली दिसते आणि यामध्ये मका क्षेत्राच्या लागवडीमध्ये भरमसाठ वाढ होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. परंतु मका पिकामधील महत्त्वाची समस्या का ज्या समस्याला भविष्यात आपल्या सर्वांना तोंड द्यावं लागणार आहे, ती म्हणजे उशिरा येणारा करपा, विल्टिंग. आणि निश्चितच हा विल्टिंग, हा उशिरा येणारा करपा किंवा विल्टिंग ही जी मर आहे, हा रोग येण्याचं जे मुख्य कारण आहे, हा रोग मागील 4-5 वर्षापूर्वी आपल्याकडे दिसत नव्हता, परंतु 2 वर्षापासून ह्या रोगाचा प्रादुर्भाव अंदरसूल, उंदीरवाडी, वगदी, दुगलगाव, सावळगाव ह्या गावात, ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आपणास पाहावयास मिळतो. आणि याचं कारण एकच आहे, आपल्या हाताने आपण आपल्या पायावरती कुऱ्हाड मारून घेताना दिसत आहे. आज यात बरेचसे असे शेतकरी आहे, हे सर्व 70-80 दिवसात येणाऱ्या सोयाबीनची निवड करतात, कमी दिवसात येणाऱ्या सोयाबीनच्या लागवडी करतात. सोयाबीन झाल्यानंतर त्या रानांमध्ये लाल कांद्याच्या लागवडी होतात. लाल कांदे काढल्यानंतर हे शेतकरी पुन्हा त्या रानामध्ये उन्हाळ कांद्याची लागवडी करतात. उन्हाळ कांदे मार्चच्या आसपास, मार्च एंडच्या आसपास निघतात आणि पुन्हा ते शेतकरी म्हणतात, शेठ आता 2 महिने रान खाली आहे, पाणी शिल्लक आहे आणि मग या राहिलेल्या कालावधीमध्ये उपलब्ध पाण्यावरती डोक्या एवढी का होईना मका वाढेल त्या मक्याची. आणि अशा परिस्थितीमध्ये रान तेच आहे, एका रानामध्ये वर्षामध्ये 4-4 पिकं घेतले जातात. तुम्ही किती प्रमाणात त्या जमिनीवरती किती अन्याय करणार आहात? एका वर्षामध्ये जास्तीत जास्त 2 पिकं आपण घ्यावे. आपली जमीन, आपली माती ही जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करावे लागणार आहे. एकाच रानात जर 4-4 पिकं आपण जर घेतली तर निश्चितच भविष्यामध्ये यासारख्या अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागेल.